अलमट्टी धरण संदर्भात केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील आणि राज्याचे जलसंपदा मंत्री यांची दिल्ली येथे बैठक संपन्न. योग्य तो तोडगा काढण्याचे आश्वासन नामदार सी आर पाटील यांनी दिलं असल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे. अलमट्टी धरणाच्या नियमनासंदर्भात महाराष्ट्राची भूमिका उत्तमपणे आणि ठामपणे मांडण्यासाठी दोन्ही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांची दिल्लीत केंद्रीय जलशक्ती सी आर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. आणि यावेळेस केंद्रीय जलशक्ती विभागाच्या सचिव मुखर्जी यांनी सांगितलं की अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यावर सुप्रीम कोर्टाकडून स्थगिती असल्याने अलमट्टी धरणाची उंची वाढवता येणार नाही. तसेच एन डी एस एजन्सी यांच्यामार्फत सर्वे केला जाईल, त्यानुसार अलमट्टी धरणाचं काम केलं असेल तर शासनाकडून सुप्रीम कोर्टाकडे कॅव्हिट दाखल करण्यात येईल, असंही यावेळेस मंत्री मोदी यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.